विविध 24 गुन्ह्यांमध्ये फरार असलेला आरोपीस मागील एक वर्षांपासून पोलीस शोधत होते. या आरोपीस गुन्हे शाखा पथकानं ताब्यात घेतलंय. विकास उर्फ विक्की सुधाकर पेटकर असं या आरोपीचं नाव आहे. विक्की गेल्या एक वर्षांपासून फरार होता. नाशिक शहरात एकूण त्याच्यावर 24 गुन्हे दाखल होते. 11 गंभीर गुन्ह्यात तो असल्यामुळे पोलिसांना त्याचा शोध होता. गुन्हे पथक आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय माहितीनुसार तो आनंदवली येथे येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा पथकाला मिळाली. पोलिसांनी सापळा रचून शिताफीने त्यास ताब्यात घेतलं. पुढील कारवाईसाठी त्यास गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर व माननीय DCP police उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांना फरारी आरोपितांचा शोध घेणे कामी यापूर्वी वेळोवेळी आदेशित त्यांनी केलेले होते. त्याप्रमाणे दिनांक 29/1/24 रोजी रात्री पोलीस अंमलदार मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संत कबीरनगर या झोपडपट्टीमध्ये फरारी आरोपी विकी उर्फ विकास सुधाकर पाटेकर हे संशयितरित्या हालचाल करत आहे व आलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी योग्य तो सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यास ताब्यात घेतल्यानंतर त्याचा रेकॉर्ड तपासले असता त्याच्यावरती नाशिक शहरातील एकूण 11 गुन्हे दाखल असल्याचे व त्यात तो फरारी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांनी व त्यांचा मित्र, त्याचा जोडीदार शंकर कापसे व अफजल सय्यद जो फरार आहे, असे त्यांच्यावरती त्यांनी जवळजवळ 15, साधारणतः 12 लाखाची सोने चांदीची घरफोड्याचा उकल त्यांनी दिलेला आहे. हा 11 गुन्ह्यामध्ये फरार आहे. त्यास गंगापूर पोलीस स्टेशनच्या 1/2023 या गुन्ह्यात, घरफोडीच्या गुन्ह्यात त्यास अटक करण्यात आली आहे. त्यास कोर्टात आज दाखल करण्यात आलेले आहे.
सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक पोलीस परिमंडळ उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या पथकानं केली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.